नमस्कार मित्रांनो, मी Hemant Kelkar आणि आपण पाहतात हेमंतवाणी. मित्रांनो, आज मी एका ज्वलंत प्रश्नावर बोलणार आहे. हो, तो ज्वलंत प्रश्न आहे, आज लोकशाही लुटली जात आहे का? कारणही तसंच आहे. आपण सगळ्यांनी लहानपणापासून ऐकलंय, लोकशाही म्हणजे of the people, by the people, for the people. म्हणजे सरकार आपण बनवतो, सरकार आपल्यासाठी असतं आणि सरकार आपल्या मतांनी बनतं. पण जर हाच मताचा हक्क कुणी चोरला तर मग ही लोकशाही उरेल का? कारण अलीकडे देशभरात एक चर्चेचा विषय तापलाय किंवा एका विषयावर चर्चा चालू आहे, ती म्हणजे मतचोरी. विरोधक म्हणतायत मतदानात फसवणूक झाली आहे, दुबार मतदानामुळे बोगस मतदान झाले आहे. तर सत्ताधारी पक्ष म्हणतो ही फक्त आणि फक्त विरोधकांची हार झाकण्यासाठी केलेली गोष्ट आहे. Rahul Gandhi आणि सर्वच विरोधकांचं म्हणणं आहे votechori झाली आणि निवडणूक आयोग हा निष्क्रिय आहे. ओरडून सांगितल्यानंतरही त्यांनी निवडणुका घेतलेल्याच आहेत, पण सुधारणा केली नाही. तर दुसऱ्या बाजूने निवडणूक आयोगाऐवजी भाजप म्हणते हे सगळं राजकीय नाटक आहे, फक्त हिंदू मतदारांवर आरोप करून बाकी समाजाचं नाव घेतलं जात नाही. जसं की काही भाजपच्या नेत्यांनी याद्या काढून दाखवलं, हे मुस्लिम डबल आलेले मतदार, गुजराती, मारवाडी, ख्रिश्चन, शीख, म्हणजे त्यांना असं म्हणायचं होतं की हे मतदार विरोधकांना चालतात, हिंदू चालत नाहीत वगैरे. असो, त्यात काय आपल्याला पडायचं नाही. पण आता प्रश्न असा आहे की यात कोण खरं बोलतंय आणि कोण खोटं बोलतंय. जर खरंच मतांची चोरी झाली असेल तर ती लोकशाहीवरील सर्वात मोठी फसवणूक आहे, लोकशाहीशी केलेली गद्दारी आहे आणि या गोष्टीचा पारदर्शक तपास व्हायलाच हवा. आणि जर हे आरोप खोटे ठरले तर लोकांची दिशाभूल करणाऱ्यांवरही कारवाई व्हायला पाहिजे आणि ती कडक कारवाई व्हायला पाहिजे, जेणेकरून परत असे कोणीही माणूस आरोप करणार नाही. कारण शेवटी लोकशाही म्हणजे विश्वास, विश्वास सरकारवर, विश्वास निवडणूक आयोगावर आणि सर्वात महत्वाचे विश्वास आपल्या मतदानावर, आपल्या मतांवर. जर हा विश्वास तुटला तर लोकशाही फक्त नावापुरती उरेल. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, खरंच लोकशाही लुटली जात आहे का, की फक्त ही राजकीय नाट्यकला आहे किंवा राजकीय नेत्यांनी मांडलेली नाटकं आहेत? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि अशाच स्पष्ट तडाखेबाज चर्चेसाठी अशाच साध्या सोप्या भाषेत वेगळ्या मुद्द्यांसह मी आपल्या पुढे येत असतो. त्यामुळे अशा निराळ्या वेगळ्या सोप्या भाषेतील मुद्द्यांसाठी हेमंतवाणी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करत चला. तुमची मतं कमेंट बॉक्समधनं नोंदवायला विसरू नका. मी Hemant Kelkar, पुढे भेटूया पुढच्या भागातून नवीन विषयासह, नव्या दृष्टिकोनासह. तोपर्यंत मी आपली रजा घेतो.